ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता प्रियाला अडकवण्यासाठी नियतीने रचलेल्या सापळ्यामध्ये प्रिया अचूक येऊन स्वतःच अडकलेली आहे. म्हणजे प्रियाला वाटतं की चला प्रतिमाची फक्त वाचा परत आले, स्मृती तर काही अजून परत आलेलीच नाहीये. त्यामुळे या सगळ्यामध्ये प्रिया विचार करत असते, काहीही झालं तरी या प्रतिमाला उल्लू बनवण्यामध्ये मला यश येईल आणि मीच कशी तन्वी आहे हे सिद्ध करता येईल. तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुन रूममध्ये येतात. मग घडलेला थरारक प्रकार सायली सांगायला लागते. सायली सांगते, अर्जुन सर, ज्या वेळेला मी त्या कारमध्ये बसले ना, तुम्हाला मी बोलले नाही, पण पहिल्यापासून कारचा मला फोबिया आहे. मला माहीत नाही मला काय होतं कारमध्ये बसल्यावरती, पण आज जो सीन रिक्रिएट केला ना, हा सीन माझ्या आयुष्यामध्ये एकदा तरी मी जगली आहे असं मला वाटत होतं. अर्जुन म्हणतो, कसं काय, हे कसं शक्य आहे की तुम्हाला हे वाटणं? यावरती सायली म्हणते, हो सर, मला खरंच कळत नाहीये हे कसं शक्य आहे, पण हे शक्य आहे, कारण तिथून निघतानापासून ते अगदी कारमध्ये अपघात होईपर्यंत, मागून ट्रक येईपर्यंत काही घटना मला असं मी जगल्यासारखी वाटत आहे. अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, आपल्या घरामध्ये सतत या विषयावरती बोललं जातं, सतत तो दिवसाची आपल्या इथे आठवण काढली जाते, सतत काही ना काही त्या दिवसाबद्दल विचार असल्यामुळे कदाचित या सगळ्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तो दिवस जगला आहात आणि तो दिवस तुमच्या समोर येत आहे. सायली म्हणते, असेल सर, तुम्ही म्हणताय तसं सुद्धा नक्कीच असू शकतं, पण काय माहिती. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये आजचा माझा दिवस चांगला अर्धा गेला पण अर्धा वाईट. सायली म्हणते, काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की प्रिया ही खरी तन्वी नाहीच आहे, तर याचा पुरावा माझ्याकडे आज सापडता सापडता राहिला. आता अर्जुन बोलत असतो एक, पण सायलीचं लक्ष नसतं. मग सायली मात्र आपलंच बोलत असते. सायली आपलंच बोलत असते की मी अशी गेले, मी तिकडे गेले, असं घडलं, मग प्रतिमा तन्वी म्हटल्या, हे ती बोलत असते. पण अर्जुन त्यावेळेला रिकॉल करतो आणि तो रिकॉल करतो त्याच्या ऑफिसमधली घटना, ज्या वेळेला प्रियाच्या पायाला लागलेलं असतं ती घटना, ती घटना तो आठवत असतो. आणि अर्जुन ती घटना आठवत असताना त्याच्या डोक्यामध्ये एक गोष्ट येते की तिकडे तन्वी बसली होती, तन्वी बसली होती, मी तिच्या पायाची काच काढण्यासाठी तिला पायवरती करत होतो, पण त्याच वेळेला मला चैतन्यने फोन आलाय म्हणून सांगितलं. मग मी त्या फोनवरती बोलण्यासाठी गेलो. मग त्या वेळेला स्वतः तन्वीने पायाची काच काढली. मी चैतन्यसोबत बोलत होतो, ती स्वतःच्या पायावरती उभी राहिली आणि या वेळेला मग आम्ही तिघही तिकडून निघालो. पण या मधल्या गॅपमध्ये ज्या वेळेला तन्वीने तिच्या पायाची काच काढली असणार तेव्हा पायवरती तर केला असणार आणि ती ज्या डायरेक्शनने बसली होती त्या डायरेक्शनने C C T V footage आहे.
म्हणजे हा तर पुरावा ढळढळीत भेटेल. म्हणजे मी फक्त पाय बघण्यापेक्षा ते तुळशीपत्र आहे किंवा नाही हे जर का सत्य आता सगळ्यांना कळलं तर पुराव्यासकटच दाखवेन ना मी, असा विचार करत अर्जुन ती घटना रिकॉल करतो आणि ताबडतोब तो विचार करतो, नाही नाही मी चैतन्याला बोलवून घेतो आणि या सगळ्यामध्ये चैतन्याला मी गोष्टी सांगेन, असं म्हणत तो आता चैतन्याला कॉल करतो. चैतन्याला तो बोलतो, तुला आठवते का म्हणजे आपण ना ऑफिसमध्ये तिच्या पायाचं हे बघण्यासाठी तिचा पाय मी वरती करत होतो, पण त्याच वेळेला तू मला कॉल आला म्हटलास ना, म्हणून मी तिकडे आलो, तर तिने पायाचं हे काढून टाकली होती ना काच, पाहिलंस ना तू तिने पायाची काच काढलेली. जर तिने पायाची काच काढून टाकली होती तर तिने पाय वरती केला असेल आणि आपल्या ज्या अँगलने C C T V footage आहे ना त्या अँगलने तिचा पाय कॅप्चर झाला असेल. यावरती चैतन्य म्हणतो, अरे हो की, ही गोष्ट माझ्या पण लक्षात नाही आलेली आहे. अर्जुन म्हणतो, आता प्रियाला बेसावध ठेवून आपण आता ऑफिसला जाऊया. ऑफिसला गेल्यानंतर मग आपण या सगळ्यामध्ये ते C C T V footage पाहूया. C C T V footage पाहिल्यावरती मग आपल्याला समजेल की प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र आहे किंवा नाही. त्यावरती चैतन्य म्हणतो, वा अर्जुन वकील वा, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही इतके हुशार निघाल, मला खरंच वाटलं नव्हतं. म्हणजे बाहेरच्या केस सॉल्व्ह करता करता या प्रियाच्या केसमध्ये तुम्ही इतके घुसलात की प्रिया तन्वी नाही हे तुम्ही सिद्ध करूनच राहणार. अर्जुन म्हणतो, हो आज काहीही झालं ना तरी प्रिया तन्वी नाही हे सिद्ध करायचं, चल आपण ऑफिसला जाऊया. तडक दोघं जण ऑफिसला यायला निघतात. तोपर्यंत प्रिया अर्जुनला अडवते, अर्जुन कुठे चाललास तू? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही, माझं थोडंसं ऑफिसला महत्वाचं काम आहे. प्रिया सांगते, मी सुद्धा येऊ का? यावरती अर्जुन म्हणतो, नको, आत्ता सध्या घरामध्ये खूप मोठी धामधूम आहे ना, तर तू प्रतिमा आत्यांच्या सोबत राहा की, म्हणजे तेवढं सायलीला मदत होईल. म्हणजे जरी सायली प्रतिमा आत्यांचं सगळं करत असली तर तू इकडे मदत कर, म्हणजे कसं आहे, बाकी सायलीबद्दल मला काही नाहीये, पण प्रतिमा आत्याचं सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे असंच मला वाटतं आणि म्हणून मी तुला हे सगळं सांगतोय. यावरती मग मात्र प्रिया म्हणते, ठीक आहे मी थांबते घरी. मग प्रिया विचार करते की हा मला न घेता असा घाईघाईत का गेला असेल ऑफिसला, काय झालं असेल, असा प्रिया डोक्यामध्ये विचारच करत बसते. पण तिच्या डोक्यात हे येतच नाही की ऑफिसच्या C C T V फुटेजमध्ये आपल्या रिकामा पाय हा कॅप्चर झाला असेल आणि हे अर्जुनच्या लक्षात आलं असेल. मग अर्जुन ऑफिसमध्ये निघ. मग इकडे प्रिया आता प्रतिमाच्या जवळ येते आणि आई मीच तुझी आता काळजी घेणार, चल मी तुला औषध देते. त्यावरती प्रतिमा तिच्याकडे रागारागात बघत तिला ठाम नकार देते आणि माझी औषधं ही सायली बघेल, तू नको असं म्हणत ती तिला लांब ढकलते. प्रिया विचार करते, हिची तर नाटकं जास्तच वाढलेत, म्हणजे आधी मुकी होती तर बरी होती, हातवारे करून कोणाला काही कळत पण नव्हतं, पण आता तर हिला सगळंच समजायला लागेल. नाही नाही, मला ना आता काहीतरी कारस्थान करायला पाहिजे जेणेकरून हिच्यापेक्षा जास्त विश्वास माझ्यावरती रविराजचा बस. सायली आता प्रतिमाच्या रूममध्ये येते. प्रतिमा त्या तुम्ही काळजी करू नका, मीच तुम्हाला औषध देणार आहे आणि तुम्ही फक्त काय करा माहितीये का, तन्वी आहे ना, तर ह्या तिच्यासोबत इतकं रूढ वागू नका, कारण कसं होतं मग तिला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटतं. तुम्ही तिच्याशी फार जास्त बोलू नका, पण तिला असं तुटक बोलू नका. यावरती प्रतिमा म्हणते, सायली म्हणजे तू सगळ्यांची किती काळजी घेतेस ग? मी याआधी तुला म्हटलेलं होतं की मला तन्वीमध्ये खरंच मुलीचं असं वाटत नाही. आत्ता सुद्धा तुला मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तन्वी मला माझी मुलगी वाटतच नाही ग. ज्या वेळेला कारमध्ये तू मागे बसलीस ना त्यावेळेला तुझ्याकडे पाहून मला तन्वी म्हणावंसं वाटलं, पण ती जर का मागे असती ना तर कदाचित बोलले असते किंवा नसते सुद्धा मी. खरंच सायली मला काय होतंय असं? यावरती सायली सांगते, प्रतिमा त्या बावीस वर्षांचा कालावधी हा खूप मोठा असतो ना, आणि त्यावेळेला तन्वी अगदी छोटी पाच सहा वर्षाची होती आणि त्याचमुळे तुम्हाला असं वाटतं, आणि मी तुमच्याच म्हणजे मुलीच्याच वयाची आहे ना, त्यामुळे कदाचित आपली अटॅचमेंट आहे. मी तुम्हाला इकडे घेऊन आले, पहिल्यांदा तुम्हाला मी भेटले म्हणून तुम्हाला माझ्याबद्दल जरासा सॉफ्ट कॉर्नर असू शकतो, असं म्हणत सायली प्रतिमाला समजवत असते. पण प्रतिमाच्या आतून कुठेतरी तिला मनात काहीतरी वेगळं वाटत असतं आणि ती सांगत असते, मग ही जी अतताईपणा करते ना तर हा गुण ना तिच्या वडिलांचा आहे, कारण तिच्या वडील मला आठवत नसले तरी ते सुद्धा खूप संयमी आहेत. बघतेस ना, जर मी त्यांची बायको असेल तर ते माझ्यावरती कोणत्याही प्रकारचा अधिकार गाजवत नाहीत. त्यांच्या नावाचं मंगळसूत्र मी घालत नाही तरी पण ते मला काही बोलत नाहीत, त्यांच्याशी दोन शब्द बोलत नाहीत तरी बोलत नाहीत, इतके संयमी ते. आणि माझी तर मुलगी अशी असूच शकत नाही, मग ती कशी असू शकते? मला सगळे ना त्या रविराजांचे गुण आणि माझे गुण तुझ्यात दिसतात बाळा. यावरती सायली म्हणते, खरंच मला तुमच्यासारखं व्हायला प्रतिमा आत्या आवडेल, पण जे नियतीने पदरामध्ये दान टाकले ते दान सुद्धा आपण नाही ना विसरू शकत. या सगळ्यामध्ये तुम्हाला आता मात्र प्रियाचा विचार करायलाच पाहिजे. सायली असं जिकडे आता प्रतिमाला समजवत असते तिकडे अर्जुन ऑफिसमध्ये आलेला असतो. ऑफिसमध्ये येऊन त्याने लॅपटॉप सुरू केलेला असतो. लॅपटॉप सुरू केल्यावरती मग मात्र अर्जुन प्रत्येक C C T V footage पाहायला लागतो. प्रिया आतमध्ये एंटर झाली, काचांच्या ग्लासा फोडून ठेवल्या होत्या. प्रियाच्या उजव्या पायाला काच लागली. उजव्या पायाला काच लागल्यानंतर मग मात्र प्रिया गडबडीमध्ये इकडे आता सोफ्यावरती येऊन बसली. हातामध्ये कॉफी घेऊन प्रिया होती. त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य धावपळ करत तिच्या जवळ गेले. प्रियाचा हात धरला, प्रियाला सोफ्यावरती आणून बसवलं. हे सगळं सीसीटीव्ही फुटेजमध्ये कॅप्चर झालेलं असतं. आता ही फ्रंट साईडनेच फुटेज असतं आणि प्रियाला सुद्धा फ्रंट साईडच्या सोफ्यावरतीच बसवलेलं असतं. जो समोर सोफा आहे आणि जो समोरचा अँगल आहे तिकडून सगळं रेकॉर्ड होत असतं. मग प्रिया एक एक पाऊल टाकत पुढे आली. हे सगळं सगळं अर्जुन सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहतो आणि त्याला पुढे पाहायचं असतं, ती गोष्ट त्याला पुढेच दिसणार असते. आणि मग कसा अर्जुनने तिचा पाय वरती केला, पाय वरती करत असताना चैतन्याचा कसा त्याला कॉल आला, त्यामुळे पायावरची काच काढण्याच्या पेक्षा आता अर्जुनने चैतन्याचा कॉल घेणं इम्पॉर्टंट समज. आणि मग त्याच वेळेला प्रियाने पाय खाली घेतला.
हे सगळं पाहिल्यावरती आता महत्त्वाचं फुटेज पाहण्याची वेळ आलेली असते आणि ते महत्त्वाचं फुटेज आता अर्जुन पाहतो. प्रिया ज्या वेळेला पूर्णपणे पाय वरती करते त्यावेळेला रिकामा पाय, तुळशीपत्र नसलेला पाय अर्जुनच्या समोर येतो. सगळं भांडं फुटलेलं असतं. प्रियाचा आता पर्दाफाश झालेला असतो आणि प्रियाने ती काच काढून निमूटपणे पाय खाली केलेला असतो. हे सुद्धा त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कॅप्चर होतं. आता मात्र चैतन्य आणि अर्जुन ते सी सी टी व्ही फुटेज पाहतात. चैतन्य म्हणतो, येस, शेवटी तुझ्या मनामधलं सगळी इच्छा पूर्ण झाली. प्रियाचा पाय रिकामा आहे म्हणजे ही तन्वी नाही हे सिद्ध होतोय. अर्जुन म्हणतो, तेच सांगण्याचा मी प्रयत्न सगळ्यांना करत होतो. आता ही गोष्ट रविराज सरांना दाखवायची आहे. हे सी सी टी व्ही फुटेज आपण रविराज सरांना दाखवायचं आणि मग त्यांना सांगायचं की या सगळ्यामध्ये प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नाहीये. यावरती चैतन्य म्हणतो, पण तिला ज्या वेळेला पाय दाखवायला दा सांगितला जाईल तेव्हा ती तुळशीपत्र दाखवेल, मग काय करायचं? अर्जुन म्हणतो, दाखवू दे की, पण या सगळ्यामध्ये ते खरं थोडी असणार आहे. आपण ते पुसून काढूया. आपण ऑलरेडी रिमूव्हर टाईप म्हणजे नेलपेंट रिमूव्ह ज्याने करतात ते ते घेऊन जाऊया, जेणेकरून तिने दाखवलं तर आपण पुसून काढूया. इतकी साधी सोपी गोष्ट आहे, कारण आता आपल्याकडे पुरावा आहे ना. चैतन्य म्हणतो, चालेल, हे सगळ्यात खूप छान झालंय. मग दोघं जण खूप खुश होतात. ते सी सी टी व्ही फुटेज घेऊन रविराजांना भेटायला येतात. आता मात्र रविराजांच्या समोर अर्जुन उभा राहतो. सिनियर, मी तुला जे दाखवणार आहे ना त्यामुळे कदाचित तुला धक्का बसू शकतो, पण हे माझं कर्तव्य आहे की मी तुझ्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवायला पाहिजे. असं म्हणत अर्जुन आता ते सी सी टी व्ही फुटेज रविराजांच्या समोर धर. जसं जसं अर्जुनने सी सी टी व्ही फुटेज समोर धरल्यावरती रविराजांचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात. अर्जुन म्हणतो, हे बघ, या सगळ्यामध्ये ज्या वेळेला तन्वी माझ्या ऑफिसमध्ये आली होती तिच्या पायात काच घुसली होती आणि ती काच काढण्यासाठी तिला मी सोफ्यावरती बसवलं, पण मला अचानक कॉल आल्यामुळे मी कॉल रिसीव्ह करण्यासाठी गेलो. त्यावेळेला तिने स्वतःच्या पाय हाताने या सगळ्यामध्ये तिच्या पायाची काच काढली. हा तिच्या पायाचा उजवा पाय आहे, तिचा हा तळपाय. समोरून हा अँगल आहे आणि पहिलं पण सी सी टी व्ही फुटेज तू पाहू शकतोस. रविराज पहिल्यापासून सी सी टी व्ही फुटेज पाहतात, प्रियाचा कोरा पाय पाहतात. रविराजांना आपल्याच डोळ्यावरती विश्वासच बसत नाही. आपलीच मुलगी आपल्याला इतका धोका देऊ शकते. रविराजांना या सगळ्यामध्ये हतबल व्हायला होतं. आणि काय झालं हे आपल्यासोबत? प्रियाने आपल्यासोबत इतका मोठा धोका कसा केला त्यांना काही कळतच नाही. आता मात्र हे सी सी टी व्ही फुटेज प्रतिमाला पण दाखवलं जातं. प्रतिमा बोलायला लागलेली असते आणि प्रतिमा बोलते, मी आधीपासून सांगत होते की मला हिच्यामध्ये मुलीची वाईबच येत नाहीये.
ही माझी मुलगी आहे असं मला वाटतच नाहीये, तर मी हिला माझी मुलगी म्हणू तरी कशी? ही माझी मुलगी नाहीच आहे आणि मला आठवत नाही तुळशीपत्राचं, पण तुम्ही जर सांगताय की तुळशीपत्र पायावरती आहे तर हिच्या पायावर तुळशीपत्र नाही आहे, म्हणजे ही तोतई आहे, ही आपल्याला फसवती आहे. आता तोपर्यंत प्रिया येते. प्रियाने अर्धी गोष्ट ऐकलेली असते पण अर्धा तिला सीसीटीव्ही फुटेजचं सत्य माहीत नसतं. त्यावरती प्रिया म्हणते, बाबा तुम्ही का असा विचार करताय? मला तर वाटते की ही आईच तोतई आहे. प्रियाने ऑलरेडी विचार केलेला असतो, माझ्यापेक्षा जास्त विचार म्हणजे माझ्यापेक्षा जास्त विश्वास प्रतिमावरती बसला तर माझी इथून हकलपट्टी होईल. मग प्रिया सांगायला लागते की बाबा ही बाई खोटं बोलते. चिडलेले रविराज प्रियाच्या अंगावरती धावून येतात. ती बाई माझी बायको आहे, ती तुझी कुणी लागत नाहीये ती. प्रिया म्हणते, असं काय करताय बाबा, मी तुमची मुलगी ना. रविराज चिडतात, तू माझी मुलगी आहेस तर पायावरचं तुळशीपत्र दाखव. तुळशीपत्र म्हटल्यावरती प्रिया हादरते, तरी पण प्रिया मनाचा निर्धार करून ते पायवरती करते ज्याच्यावरती खोटं तुळशीपत्र काढलेलं असतं. अर्जुन म्हणतो, अगं तू पकडले गेले सपशेल, तुझं सीसीटीव्ही फूटेज मी रविराजाला दाखवलंय, आता याचा काय उपयोग आहे? असं म्हणत अर्जुन आपल्या हातामधून रिमूव्हर काढून प्रियाचा पाय धुवून रविराजांच्या समोर धरल्यावरती मग मालिकेमध्ये काय ट्विस्ट येणार? आता रविराज खरोखर प्रियाला तन्वी नाही हे मान्य करणार का, की अजूनही प्रिया काही गमजा करणार आणि पुन्हा एकदा प्रिया तन्वी नाही हे सिद्ध होता होता राहणार, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.